नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी Poonam तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत करडईची पातळ भाजी. करडईच्या भाजीचे ना भरपूर प्रकार बनतात, म्हणजे सुकी भाजी बनते, कधी डाळ घालून, फक्त हिरवी मिरची लसूण घालून, फक्त लाल मिरची आणि मीठ घालून, याचं कूट घालून. त्याचबरोबर पातळ भाजीमध्ये पण भरपूर प्रकारचे बनतात. तर माझ्या घरी कशी बनवली जाते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर अर्धी गड्डी करडईची मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक मूठभर शेंगदाणे आणि एक मूठभर हरभऱ्याची डाळ, दोन्ही पण स्वच्छ धुवून तासभरासाठी भिजत घाला. वेळ नसेल, नाही भिजवलं तरीसुद्धा चालेल. आणि ही जी चिरलेली भाजी आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये साधारणतः अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरला आपण ही भाजी, हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे हे सगळं वेगवेगळं शिजवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकत्र शिजवलं तरी चालेल, पण काय होतं, शेंगदाण्याचा रंग जरा काळपट होतो, शेंगदाण्याचे जे पाणी असतं ना शिजवलं त्यामुळे सगळीच भाजी जरा काळपट बनते, म्हणून मग मी वेगवेगळं शिजवते. तर हे सगळं मी आता कुकरला 4 शिट्ट्या लावून घेणार आहे. आपला कुकर होतोय तोवर आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 3-4 हिरव्या मिरच्या यांची पेस्ट बनवून ठेवूयात जाडसर अशी. आणि त्याचबरोबर आता कुकरही झालेला आहे, तर त्यामधलं मी आता डाळ, शेंगदाणे हे बाजूला काढून घेते आणि त्यानंतर आपली जी शिजलेली भाजी होती त्यामध्ये मी 1 चमचाभर बेसन पीठ घालणार आहे. एक मोठा चमचाभर बेसन घाला आणि आता ह्याच्यामध्ये ना मी हँड मिक्सी फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे चालत असेल तर साधी रवीने घोटून घेतली ना भाजी तरी चालेल, मग फक्त शिजवताना भाजी अगदी बारीक चिरून घाला म्हणजे मस्त होते. तर भाजीचा गरगट म्हणा किंवा भाजी जी आहे ती आपली बेसन घालून घोटून झालेली आहे. तर फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढई तापत ठेवली, कढईमध्ये एक पळीभर तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण 1 चमचाभर मोहरी, 1 चमचा जिरे आणि थोडासा हिंग घालायचा आहे, साधारणतः पाव चमचा. हे सगळं छान फ्राय झालं की त्यामध्ये आपण घालूयात हिरवी मिरची आणि लसूणची जी पेस्ट आपण बनवून ठेवली होती ती घालायची आहे. हिरवी मिरची आणि लसूण एक मिनिटभरासाठी परतून घ्या आणि नंतर आपण त्यामध्ये उकडून घेतलेले शेंगदाणे घालूयात. पाण्यासहित घाला किंवा पाणी काढून टाकलं तरीसुद्धा चालेल. हरभऱ्याची डाळ जी आपण शिजवून घेतली होती तीसुद्धा ॲड करूयात. साधारणतः अर्धा चमचा हळद घालायची आहे. व्यवस्थित 2 मिनिटासाठी हे परतून घ्या आणि नंतर आपण त्यामध्ये ॲड करूयात आपली घोटून घेतलेली भाजी. व्यवस्थित सगळं उकळू द्यायचं आहे. फास्ट गॅसवर 1 मिनिटभर उकळी येऊ देत आणि नंतर मंद आचेवर 5 ते 10 मिनिटासाठी ही भाजी मस्त दणदणीत उकळू द्यायची आहे. मंडळी, चवीनुसार मीठ घालूयात, गरज वाटल्यास थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता.
मीठ घातल्यानंतर एक उकळी आली की झाकण लावून आपण मंद आचेवर 5 ते 7 मिनिटासाठी ही भाजी छान वाफवून घ्यायची आहे मंडळी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण चवीला अप्रतिम अशी ही भाजी आहे. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर मी माझ्या चॅनलवर अशाच रेसिपीज अपलोड करत असते ज्या की मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. त्यामुळे सगळ्या रेसिपीज या टेस्टेड अशाच असतात. आणि त्याचबरोबर ना तुम्हाला चॅनलवर करडईच्या सुक्या भाजीची रेसिपीसुद्धा पाहायला मिळेल, त्यामुळे तीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर तुम्ही बघू शकता भाजी किती अप्रतिम दिसते मंडळी. तर ही भाजी ना तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर अगदी भाताबरोबर सुद्धा मस्त लागते.
खाऊ शकता किंवा
नक्की बनवून बघा. आणि आजचा मेनू आहे ज्वारीची भाकरी, ही भाजी आणि थोडीशी चटणी. चला या जेवायला मंडळी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी thank you so much. असंच प्रेम देत राहा. बाय.